हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर चला सगळ्यात आधी ते सांगा, आज माझा लुक जरा चेंज दिसतोय, मी कशी दिसते? जरा चेंज दिसतोय ना? तर कशी दिसते सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मला आता बनवायचे आहेत गुलाबजामुन, तर त्याची तयारी करूया. duggu खूप खोकलत होता म्हणून मी मग बोलत होते ते बंद केलं आणि त्याच्याकडे गेले आणि त्याला पाणी वगैरे दिलं. अचानक तो खोकलत होता. तर तुम्हाला वाटत असेल की मी सारखं काही गुलाबजामुन बनवत असते, प्रत्येक वेळेस जेव्हा पण मी व्हिडिओ बनवते त्यामध्ये तुम्हाला गुलाबजामुन दिसतच असतील. तर काय करणार, मुलांना पण खूप आवडतं माझ्या गुलाबजामुन. पण आज गुलाबजामुन करायचा वेगळा रिझन होता की माझ्या ताईच्या मुली सुवर्णा आणि सुमेहा ह्या दोघी आल्या होत्या, तर मी त्यांच्यासाठी गुलाबजामुन बनवत होते. तर सुमेहाला गुलाबजामुन खूप आवडतात, त्यामुळे मला चला ती येते तर आपण, ती आली आहे तर आपण गुलाबजामुन बनवूया, त्यामुळे मी ते बनवत आहे. तर मला ना खव्याचे जास्त आवडतात. असं जे पॅकेटचं जे आणतो ना आपण रेडीमेड पीठ, त्याचं गुलाबजामुन मला नाही आवडत. मला ना पॅ खव्याचे गुलाबजामुन खूप आवडतात. तर इथे मी दूध गरम केलं आणि कोमट दूध घेतलेलं आहे आणि पीठ मळून घेते. कोमट दूधने काय होतं ना की गुलाबजामुन आपले सॉफ्ट होतात. आणि duggu बघा मला कसं परेशान करत होता, चष्मा लावत होता, मला दाखवत होता <laughs> आणि माझ्या मागे जे पोतं आहे ना त्याला त्याच्यावर उड्या मारत होता. तर मला म्हणत होता, मम्मी बघ मी किती उड्या मारतोय असं तसं. आणि तर इथे बघा माझे गुलाबजामुनचं पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं होतं. बस साईडला मी पाक ठेवलेला आहे साखरेचा. आणि तर इकडे मी ना गुलाबजामुन बनवून घेते आणि तळून पण घेतलेले आहे. आणि यावेळेस ना मी जास्त ब्लॅक असं म्हणजे जर असं ब्लॅक वगैरे तळून घेतलेलं का तर मला असं काला जामूनसारखं त्याला बनवायचं होतं, त्यामुळे जर असं डार्कच असं मी तळून घेतलेलं आहे. आणि कसं आहे ना, खव्याचे गुलाबजामुन खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात. हे पण सॉफ्ट होतात पण स्पॉन्जी नाही होत. खव्याचे जे गुलाबजामुन असतात ना त्याने स्पॉन्जी पण होतात. तर मला ते आणि ते खायचं म्हणजे टेस्ट पण खूप टेस्टमध्ये खूप फरक पडतो. खव्याच्या आणि पॅकेटच्या या गुलाबजामुनने टेस्टमध्ये खूप फरक पडतो. तर मला ना खव्याचेच आवडतात. त्यातले मी फक्त एक का दोन खाल्लेले होते, जास्त नाही खाल्लेले होते. तर इथे बघा मस्त असे गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. तर मी याला साईडला ठेवते. आणि त्यानंतर बघा इथे ना मला ना गवा गव्हाचं पीठ संपलं होतं, मला दळण करायचं होतं, जे मला सगळ्यात जास्त कंटाळा येतो. मला जर को कोणत्या गोष्टीचा कंटाळा आहे ना तर त्यामध्ये दळण एक करायचं आहे, म्हणजे मला दळण करायला खूप कंटाळा येतो. तर इथे मी डब्यातलं पीठ काढून घेतलेलं आहे आणि डबा स्वच्छ घासून घेते आणि उन्हामध्ये वाळत ठेवते. आणि मला दळण तर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचं होतं, का तर माझं गव्हाचं पीठ जे आहे ना संपलेलं होतंच, त्यामुळे मला आज करायचंच होतं. तर इथे बघा मी दळण वगैरे केलं आणि यानंतर मी काही शूट नाही केलेला आहे, हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. तर आज रुद्राच्या शाळेला आणि त्याच्या पप्पाच्या ऑफिसला सुट्टी होती, त्यामुळे मी आज मी खूप लेट उठले. लेट म्हणजे तुम्हाला <laughs> मी सातच्या नंतरच उठले होते आज, का तर रोज सकाळी लवकर उठा, कामं करा, टिफिन बनवा, हे बनवा, खूप लोड होतं. ब झोप कधी कधी झोप पूर्ण पण होत नाही, तरीसुद्धा मुलांसाठी लवकर उठावं लागतं, टिफिन असतं आपल्याला.
तर मला आज सुट्टी आहे, तर मी निवांत उठते आणि उठून मी बाहेरच आले होते जस्ट. तर बाहेर एवढी छान हवा येत होती ना, खूप छान वाटत होतं बाहेर. असं वाटत होतं की बाहेरच मस्त निवांत बसावं. पण आपण हाऊसवाईफ आहे, आपल्याला निवांत हा वेळ आपल्या आयुष्यात नाहीच आहे. आपल्या आयुष्याच्या डिक्शनरीमध्ये निवांत हा शब्दच नाही आहे, त्यामुळे आपण निवांत तर बसू शकत नाही. तर मी आतमध्ये आलेली आहे आणि एकतर लेट उठले, त्यामुळे काम आता मला फास्टमध्ये करायची होती. कितीही जरी लेट उठलं तर आपण एक वेळेस मनाला समजू शकतो की चला लेट उठलो आहे, निवांत कामं करू शकतो. पण आपल्या पोटाला आपण नाही समजू शकत. आपल्या पोटाला तोच टाईम लागतो जो आपण रोज खातो, त्याच टाईमला पोटाला भूक लागते. तर कसं आहे ना, मी रोज रुद्राला टिफिन बनवते, त्यामुळे लवकर होऊन जातं माझं नऊपर्यंत. तर रुद्राच्या पप्पाला पण नऊपर्यंत नाश्ता किंवा जेवण हवं असतं लवकर. त्यामुळे मला एकतर ले घाईघाईमध्ये मला काम आवरायचं होतं आणि नाश्ता बनवायचा होता. आणि काय झालं ना, रुद्रासाठी आम्ही आणलेला आहे गुल्लक, त्याला पैसे जमा करण्यासाठी. तो म्हणला की मला म्हणजे गुल्लक पाहिजे, पैसे जमा करायचं आहे. तर तो ना घेऊन इकडे तिकडे फिरतोय आणि सगळ्याला म्हणतो यात पैसे टाका, यात पैसे टाका. माझ्याकडे जेवढे कॉईन होते ना, मी सगळे त्यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे अर्धा गल्ला तर माझ्या कॉईनने भरलेलाच आहे. तर अजून तो मला म्हणत होता पैसे टाक, पैसे टाक. मी म्हणलं रस्त्यावर जा आणि तिथे थांबून सांग पैसे टाक, लगेच दोन दिवसामध्ये तुझा गल्ला भरून जाईल. तेच मी त्याला इथे बोलत होते. म्हणजे मुलांचं कसं आहे ना, एखादी वस्तू काही आणली की त्याच्या मागेच पडतात. तो तो गल्ला घेऊन सारखा बिल्डिंगमध्ये खालीवरी फिरतोय. आणि हा बघा माझा साहेब मला म्हणतो तुला फक्त व्हिडिओचंच पडलं आहे का? म्हणजे मी ना इथे व्हिडिओ म्हणजे कॅमेरा सेट करत होते, मोबाईल सेट करत होते, तर मला हा म्हणत होता की मला हा बिस्किटचा पुडा फोडून दे. तर मी कॅमेरा सेट करताना मला म्हणतो तुला फक्त व्हिडिओचंच पडले का, मी जे बोलतो ते नाही आहे का? म्हणजे बघा, नाही तो एवढंच आपण बोलते किती मोठं मोठं ना. तर <laughs> इथे मी त्याच्यासाठी चहा बनवते. सुट्टी आहे म्हणलं तर मुलांना चहा बिस्किट पाहिजेच. तर इथे मी सगळ्यांसाठी चहा बनवत होते आणि मधात मधात डुगूची बडबड पण चालू होती. चहा वगैरे झाल्याच्यानंतर इथे मी बनवते पोहे. तर पोहे माझ्याकडे खूप दिवसांनी तर काय खूप महिन्याच्या नंतर बनते. का तर जसं रुद्र स्कूलला जातो त्यामुळे मी नाश्ता बनवायचं बंदच केलं होतं. डायरेक्ट स्वयंपाकच करत होते सगळ्यांसाठी. त्यामुळे नाश्ता बनवायला मला वेळच भेटत नव्हता आणि मी बनवत होते असं पण दुसरं काही बनवत होते. पोहे मला आवडत नाही, त्यामुळे मी पोहे बनवत नव्हते. पण माझ्या मिस्टरांना पोहे खूप आवडतं. तर आज मला चला त्यांच्याच आवडीचा नाश्ता बनवायचा. तर खूप दिवसाच्या नंतर इथे पोहे बनवत आहे. आणि मी सर्वजण चहा पिलो होतो, सुवर्णाने पिलं नव्हतं, तिने ब्रश केलं नव्हतं, त्यामुळे ती आता पिते. पण ती थंडच चहा पिते का तर काल ती चहा पिताना तिला गरम गरम पोळ आलं होतं, त्यामुळे तिला फक्त बिस्किट खायचे होते, त्यामुळे ती थंडच चहा इथे पिते. आणि सुवर्णा आणि सुम्या ह्या दोघीजणी घरी आले होते, तर घर एकदम मस्त असं भरून गेलं होतं. आणि मी इकडे पोहे बनवत होते आणि तिकडे बघा सुम्याना फरशी पुसून घेत होते. मी झाडू मारून घेतला होता. मी तिला काही सांगितलं नव्हतं, पण म्हणजे मुली कसं असतात ना की काही गोष्टी त्यांना सांगायची गरज पडत नाही, स्वतःहून करत असतात. तर ती तिथे फरशी पुसत होते आणि मी इकडे नाश्ता बनवत होते. त्यामुळे कामाचा मला जास्त काही लोड नाही आला. दोन दिवस होत्या मुली, खूप छान वाटलं. घरामध्ये छान अशी म्हणजे चहलपहल होती.
मुली असल्या की होतात घरात कोणी, म्हणजे आपण आम्ही कमी फॅमिली म्हणजे चार जणं असतो आणि घरात जर एक्स्ट्रा एक दोघं जण कोणी आलं ना तर घर आमचं भरून जातं. तर त्यामध्ये ह्या दोघी आल्या होत्या. गेल्याच्यानंतर खूप बोर वाटलं मला, खूप म्हणजे सुनं सुनं वाटलं. तर इथे पोहे माझे झालेले आहेत तयार. पोहे मला जास्त काही आवडत नाही, पण आज खूप दिवसाच्या नंतर बनवले होते आणि दिसायला पण छान दिसत होते, त्यामुळे मी खाल्ले आणि खूप छान टेस्ट आली होती. म्हणजे छान लागतं. म्हणजे पोहे कधी कधी बिघडून पण जातात. सोपी रेसिपी आहे, पण कधी कधी ना मला छान नाही लागत, टेस्टी नाही बनत. पण आज खूप छान झाले होते. जरी ते बनवणं खूप सोपं असेल तरी त्यामध्ये करण्याच्या पद्धतीमध्ये खूप काही फरक पडतो चवीमध्ये. तरी ते माझी म्हणजे आमचा नाश्ता वगैरे झाला आणि दुपारी बघा घरातली सगळी कामं आवरल्याच्या नंतर मी ते ब स्वयंपाक बनवलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आलू आणि वांग्याची भाजी बनवली आणि डाळ बनवलं होतं, भात, चपाती, बस असं नॉर्मल असं बनवलं होतं. आणि काल गोडमध्ये तर कालचे गुलाबजामुन होतेच, त्यामुळे असं मी एक्स्ट्रा काही बनवलं नव्हतं. आणि मुली पण असं सारखं सारखं काही खात नाहीत, हॉस्टेलला असतात, त्यामुळे कसं ना खूप मोजकं जेवण असतं त्यांचं. आणि इथे पण म्हणजे काय बनवू काही कळत नव्हतं त्यांना. असं काही म्हणजे घरचं काहीही बनवा, त्यांच्यासाठी ते छानच होतं. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर माझ्या डुगूने बघा काय करामत केली.
बापरे, ह्या पोराचं मी काय करू मला काहीच कळत नाही. हे बघा, हे बघा डुगूने काय केलं. माझं टिकल्याचा बॉक्स आहे ना रिकामा केला. रिकामा केला तर केला, त्याला मी विचारलं की माझं टिकल्याचं पॅकेट कुठं आहे, म्हणजे कुठे टाकलंस तू टिकली, तर तो म्हणतो यामध्ये. आता सांगा यातनं मी कसं काढू, म्हणजे एवढा आगाऊ आहे ना, म्हणजे एकसुद्धा वस्तू जर त्याला काही दिसली ना तर त्याचा तो काही ना काही केल्याशिवाय राहत नाही. परेशान करून ठेवले त्याने मला. बघा यामध्ये आता या यामधनं मी टिकला कसं काढायचं, काय खरं नाही बाबा. हा कधी मोठा होईल काय, वेगळे वेगळेच पराक्रम करून ठेवतो. माझा रुद्र ना, रुद्राने असे पराक्रम कधीच नाही केले लहानपणी जेवढं डुगू करतो. कधी नाकामध्ये काही घालून टाकतोय, कुठे काय कुठे काय, कानामध्ये काहीतरी घालायचा प्रयत्न करतो, नाही तर असले काहीतरी उपक्रम करून ठेवतो बस.